प्रत्येक समाजाच्या लक्षात आहे आणि त्यांना बी एक असा कुठला तरी नवीन चेहरा की जो इमानदार आहे, चारित्र्य संपन्न असा, जसा हात टाकल्याबरोबर राजकीय नेत्याला कळते की हात कुठपर्यंत आपल्यासोबत राहतो, पण तुमच्या याच्यावर हात टाकायला त्यांना जमून जात, म्हणजे तुम्ही कोणाच्या हातात बसत नाही आणि तुम्ही हातात बसणार पण तुम्ही जनतेच्या मनात बसला आणि मग ह्या मनातला उत्तर देण्यासाठी तुम्ही राजकीय भूमिका कुठली तरी ह्या वेळेस म्हणजे संधी आहे म्हणून घेतली तर नक्कीच ह्या लोकांना तुम्हाला जनतेला तुमच्या रूपानं उत्तर देता येईल.
नवीन पर्याय, सामान्यासाठी नवीन पर्याय.
माणूस पाहिजे आणि तो फक्त तुमच्या रूपानं महाराष्ट्रातल्या जनतेला मिळाला की महाराष्ट्र हा एकजुटीनं तुमच्या पाठीमागं उभा आहे.
प्रस्थापित राजकारणात काही सीन झाला. दादा काल सांगितलंय फक्त यांना सहा वाजता.
त्याला काही जसं तुम्हाला काही घेणं देणं नाही कोणाशी, तसं महाराष्ट्रातल्या जनतेला, सगळ्या जनतेला, प्रत्येक समाजाचे की काय यांच्याशी काही घेणं देणं, कारण यांच्या चिखलफेकीनं हे यांच्यावर चिखलफेक करायला ते त्यांच्यावर करायला, तर ह्या गोष्टीनं महाराष्ट्रातली जनता वैतागून गेली आणि मग यांना कोणीतरी नवीन पाहिजे आणि ते तुमच्या रूपानं सध्या एक लोकांची नजर तुमच्यावर, तर तुम्ही राजकीय भूमिका जर ह्या दोन महिन्यामध्ये म्हणजे घेतली योग्य वेळ आल्यावर तर या लोकांना उत्तर देण्यासाठी एक चांगला मार्ग जनतेच्या हातात सापडेल आणि लोक त्यांना उत्तर तुमच्या रूपानं देतील असं आम्हाला वाटतंय.
आशे आशेचा किरण तुमच्याकडेच आहे.
आणि हीच भूमिका घेऊन आम्ही सगळं जिल्ह्यातले जे पत्रकार आज आम्ही तुमच्याकडे आलो ते फक्त हे सांगायला आलो की फक्त हीच गोष्ट आम्ही सर्व समाजातलीच पत्रकार मंडळी आलो आणि त्याच्या मागचा हाच उद्देश की तुम्ही यांना उत्तर देण्यासाठी सर्व समाजाचा जो म्हणजे बोलता येत नाही पण करायला तयार आहे, नाही तर उगाच मग नोटाला बटन दाबण्यापेक्षा Jarange पाटलाला बटन दाबलं तर त्यांच्या मनातलं जे आहे ते बाहेर येईल आणि नोटा वाढल.
एवढं आनंदी झाले, सहा वाजता निरोप मिळाला त्यांना काल. सणाचा दिवस असून दादाचा निरोप आलाय, चला. भूमिका घेणं गरजेचं आहे. नोटा वाढेल, मतदानाचा टक्का कमी होईल.
पण नोटा वाढला काय आणि नाही नाही नोटा नाही नाही नोटा वाढला काय आणि कमी झाला काय त्याचा त्यांना काही परिणाम होणार नाही ना, कारण सोम्या बसला काय आणि गोम्या बसला काय शेवटी दोघं एकच आहे.
यावर्षी दादा आले तर टक्का वाढेल मतदानाचा.
तर ह्या रूपानं तुम्ही जर हा
नाही पण आता त्यांची अडचण ती मला प्रॉब्लेम करते ना, मला मग ताकद दिसाना ना तुमची, लक्षात घ्या. मला तुमच्या जागेवर तोलून बघा, तुम्ही इतके आलात म्हणून मला वाटतं हाईत, तुमची पुढं न येण्याची अडचण ही तर मग खरी खोटी आहे ना.
नाही आम्ही आम्ही
काय असतं काय का काय असतं, ज्यावेळेस योग्य वेळ येईल ना त्यावेळेस अडचणीचा आणि परिणामाचा विचार नाही करायला लागत,
हा ही ही हेच हेच
परिणामाचा विचार नाही करायला लागत, कारण आपल्याला बदलच दिसतोय सरळ. तर मग उडी मारल्याशिवाय समोरच्याला बळ नाही मिळत. तुम्ही मागं हायतच का, अंतरावरून अवघड असत, अंतरावरून अवघड असत. नुसतं अंदाजे उडी टाकायची आणि मग जर रिवास आलं तर मग केवढी आणि तुम्हाला ह्यावेळेस दिसावंच लागणार आहे. अशी वेळी तुम्हाला अडचणीचा तुम्ही जर विचार केला तर मला अडचण वाढून बसलो, करून बसलो भराशावर झालं तिसरं.
नक्की समाजामध्ये हीच भूमिका आहे.
मला किमान समाजावर लोकांना आता हसू नाही द्यायचं, म्हणजे सरकारला सरकारला हसून द्यायचं म्हणल्यावर मी कोणता प्रगल्भ विचार करतो. मी चालताना कोणीतरी म्हणलं मला उभा राह म्हणून राहिलो, मला बाजू घ्यायची नाही का, बघायची नाही का चाकून सगळी.
मागून उपयोग आता नाही. आता तुमची अडचण आहे, पण त्या अडचणीमुळे मी अडचणीत येईल. आता सगळ्याला दिसावं लागणार आहे, तिघा चौघाला बी. जर धनगराला यायचंय ना आता दिसावं लागणार, मुस्लिमाला यायचंय दिसावं लागणार आहे, दलिताला यायचंय तुम्हाला दिसावं लागणार. नुसते अंदाजे मी माग आहे असं पडणाऱ्याला सगळ्या लोक म्हणतात मी मग तो माग होत राहू, ते नसेल मतदान केलं. जे पडलेले आहेत का ते एकमेकाला म्हणतात मी मतदान केलं तर येन नाही केलं, हे म्हणतो मी केलं तर राहू ते नसेल केलं, त्यांच्या त्यांच्यातच दुखलं. असं नाही करता येणार, कारण एक तर आपण याच्यात या प्रवाहात नवीन आहे, त्याच्यात आपण उडी टाकायची आणि समाज संपून बसवायचा. मी पुरा विचार करतो याच्यावर, निर्णय काय होईल मला नाही माहित आता, पण विचार तर मी पक्का करतो याच्यावर. नसताना तुम्ही जर असं दिसणार नाही जर म्हणले तर याच्यात अवघड आहे. तुम्ही दिसायचं नको अडचण आहे असं जर म्हणला मग लय अवघड. तुम्हाला मुसलमानाला दिसायला लागन, मराठ्याला दिसायला लागन, धनगराला दिसावं लागन किंवा दलितांनाही दिसावं लागेल.
समोर आल्याशिवाय
म्हणजे रस्त्यावर यावं लागेल.
दादा,
तुम्हाला या प्रक्रियेत दिसावंच लागणार आहे, तर प्रेशर आहे.
दोघं खांद्याला खांदा लावून.
तुम्ही निर्णय घेतला तर राजरत्न
दादा
हा, तुम्ही निर्णय घेतला तर रस्त्यावर येतील ना.
तुमच्यासोबत आहे, संभाजीराजे तुमच्यासोबत आहे, बोलतात ना, त्यांचं आम्ही
दादा
नाही घेतला ना पुढचं सांगतो तुम्हाला.
ऐकतो.
या दोन चार जणांनी मुस्लिम दलित मराठ्यांना विचार घेतला ना, मेले मारा खाऊ खाऊ. मराठ्याला खूप चिचणार आहेत, मुसलमानालाही हाणणार आहेत
दादा, त्या दृष्टीने एक पाऊल जर तुम्ही पुढे टाकलं तरी सगळे समोर येतील.
आणि हे गरीब दलितांना त्रास देणार आहे, हे सगळ्याला त्रास देणार आहे. त्यामुळं ही संधी
हा, त्या संधीचा.
ही संधी आज वंचिताच्या बाजूने राहणं, गरिबाच्या बाजूने राहणं, ही गरिबाची लाट आली ना, याच्यात सगळ्यांना राहणं गरजेचं आहे, सगळ्यांनी. मग आंबेडकर साहेबांपासून सगळेच, तर हे कुठंतरी दिसत.
राजरत्न तुम्हाला दोनदा भेटून गेले, संभाजीराजे भेटून गेले.
अहो मी काय सांगतोय, तुम्ही एकच धरून बसताय की याच्यात दिसावं लागल, याच्यात आता दिसावं लागणार आहे.
सगळ्यांना यावं लागल.
राजकीय प्रक्रिया वेगळी ना आंदोलनाची प्रक्रिया वेगळी.
खांद्याला खांदा लावून समोर. हा, खांद्याला खांदा सगळ्यांना.
आंदोलनात दहा बी दिसले दिसले आणि दहा हजार दिसले तरी ते दिसले, कोटी असले तरी दिसले.
नाही, ते फक्त तुमची वाट पाहिलेत.
हा.
ते म्हणतात दादा निर्णय घेतला तर आम्ही सोबत आहे.
हम्म.
आम्ही राजरत्नाशी बोललो फोन करून.
अहो आम्ही बी रोज बोलतो, नाही असं थोडं आहे, आम्ही सुद्धा चर्चा सुरूच आहे.
हो,
पण जे काय असतं सगळं समाज समाजात सुद्धा लय हातात असतं. नुसता मी दिसून उपयोग नाही, माझा समाज दिसला पाहिजे. नुसता एखादा नेता दिसून जमत नाही, मुस्लिम बी दिसला पाहिजे. नुसता एखादा नेता दिसून चालणार नाही तर धनगर बी दिसला पाहिजे. समजून घ्या, तुम्हाला ज्यावेळेस परिवर्तन करायचं ना त्यावेळेस आपल्याला दिसणं अपेक्षित.
मराठी नेते नसेल पण समोर ग्रामीण भागातला तुमच्या सोबत आहे दादा, ते आम्ही प्रत्यक्ष अनुभव.
नाही मी तर नाही म्हणत नाही ना. अहो मी एकावर चालणार आहे का? नाही चालणार. एक कोणतीच जातीवर चालू शकत नाही, ना मराठ्याच्या ना धनगराच्या ना मुस्लिमाच्या ना, एका जातीवर कोणीच चालू शकत नाही. मीच काय, नुसते ओबीसीवर सुद्धा ते चालू शकत नाहीत. ते जर म्हणलं नुसते ओबीसी ओबीसी एक तरी नाही होऊ शकत, नुसते ओबीसीवर बी चालू शकत नाही, कारण इकडचा कमी गठ्ठा नाही. मग ओबीसी म्हणल्यावर मराठा, मुस्लिम, ब्राह्मण, मारवाडी, मुस्लिम बी ओपन मध्येच येतोय, दलित, तो काय लहान गठ्ठा नाही. मग जर ओबीसी एक झाले तर ह्यो बी गठ्ठा लय मोठा आहे या पाच सात जणांचा बी.
ही कमी नाहीये मग.
तुम्ही तुम्ही निर्णय घेतला तर केजरीवाल सारखा प्रश्न होईल आणि तुमच्याकडे लोक त्या दृष्टीने पाहतात.
पण काय असतं, समावेशक हे होतं आंदोलन समाजाचं, हे समावेशक होतं. काही ना भूमिका पटती, काही ना पटत नाही.
मग ते आंदोलनातून ते झालं ना दादा.
अहो आंदोलन कसे, फरक काय करताय तुम्ही? हे समाजाचं आंदोलन होतं, ते शेतकऱ्यांचं आंदोलन होतं, सगळ्या जातींचं.
हो,
इथं काही ना पटती भूमिका, काही ना पटत नाही. कसलं विश्लेषण करता तुम्ही? कारण तिथं समावेशक होतं सगळं. इथं एक आहे, काहीला पटतंय, काहीचं मन दुखतंय, काहीला चांगलं वाटतंय. निवडणूक प्रक्रिया राबवणं ही समावेशक राबवायला लागतं. आणि आंदोलन एका बाजूला चालवलं तरी चालतं, आंदोलन वेगळं असतं.
पण दादा.